नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. तर आजच्या भागामध्ये मात्र आता जो काही तो पेनड्राईव्हमधील डेटा आहे तर तो मात्र मिळवण्यासाठी आता ह्या रम्यने मात्र आता त्या समीरला बोलावून घेतलेला असतो आणि आता तो बाहेर आलेला असतो. तर आता त्याला अगदी म्हणजे ठिकाण सापडण्यासाठी मात्र ती म्हणते की आशीर्वाद बंगल्याच्या आतमध्ये या तुम्ही, नक्की तुम्हाला आता तेथेच या. तर रम्या आता बाहेर येते. तर आता हा समीर दरवाजात येतो. आता मात्र लगेच रम्या जो काही पेनड्राईव्ह आहे तर तो दाखवते आणि म्हणते की हे बघा, हे जे काही पेनड्राईव्ह आहे तर त्यामधील मला डेटा तुम्ही देणार होतात. तेव्हा आता समीर तेथेच बघत असतो. तर रम्या म्हणते की येथे कशाला, तुम्ही तुमच्या शॉपमध्ये जा आणि मग बघा. तेव्हा आता समीर म्हणतो, अहो जर बघितलं नाही तर कळणार कसे. तर रम्या आता खूप घाबरत असते. तिला असं वाटतं की जर कोणी आले आणि हे सर्व बघितले तर अवघड होईल म्हणून. तेव्हा आता समीर मात्र तो पेनड्राईव्ह पाहतो आणि तो पूर्णपणे फुटलेला असतो. तर आता तो रम्याला म्हणतो की हे बघा मॅडम, हा तर पूर्णपणे फुटलेला आहे. रम्या म्हणते की हे बघा, मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं, तेव्हा तुम्ही म्हणाले होते की हो ठीक आहे, मी सर्व काही त्याच्यातील डेटा काढून देतो, मग तुम्ही देऊ शकाल ना. तेव्हा आता लगेच समीर म्हणतो की हे बघा, मी प्रयत्न तर करतोय, परंतु हे बघा हे जे काही पेनड्राईव्ह मधील आहे मेन तर ते पूर्णपणे चपट झालेलं आहे आणि याच्यातून डेटा काढणं म्हणजे चमत्कार करण्यासारखं आहे. तर तेव्हा रम्या म्हणते की अहो चमत्कार करा काहीतरी आणि हे बघा पैशांची काळजी करू नका, तुम्ही म्हणताल तेवढे पैसे मी तुम्हाला देईन, त्यामुळे जा लवकर, तुम्ही काय आहे ते लवकरात लवकर कळवा. असे बोलून आता खुश होत रम्या मात्र आता त्या समीरला काढून देते आणि आत यायला निघते. तोच लगेच समोर नंदिनी असते. नंदिनीला बघून रम्या आता खूप घाबरते. नंदिनी मात्र आता रम्याकडे बघतच असते. तर आता रम्या ही अगदी थोडीशी हसते आणि म्हणते की नंदिनी तू, अगं तू कधी आलीस? तेव्हा आता नंदिनी म्हणते की आले थोड्या वेळापूर्वी. तेव्हा आता रम्या म्हणते की अच्छा, म्हणजे तू इतका वेळ येथे थांबून माझं बोलणं चोरून ऐकत होती का? तेव्हा आता नंदिनी म्हणते की अगं मला तुझं बोलणं चोरून ऐकण्याची काय गरज आहे बरं, अगं हे घर माझं आहे, या घरामध्ये कुठेही मी चालू शकते, फिरू शकते, कुठल्याही कोपऱ्यात उभी राहून मी ऐकू शकते, परंतु चोरून ऐकण्याची गरज त्यांनाच पडते ज्यांना दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये नाक खुपसण्याची सवय असते. तर आणि आता मात्र तुमचं काय सुरू आहे पुन्हा, आणि तो माणूस कोण होता? तर तेव्हा आता रम्या थोडंसं घाबरत म्हणते की तो आणि तो तो डिलिव्हरी बॉय होता. तेव्हा लगेच आता नंदिनी इकडे तिकडे बघते आणि विचारते की काय ग, अगं रम्या डिलिव्हरी कुठे आहे? अगं तो डिलिव्हरी बॉय होता, मग डिलिव्हरी कुठे आहे? तेव्हा आता रम्या आणखीनच घाबरते. नक्की काय उत्तर देऊ नंदिनीला हेच तिला कळत नसतं. नंदिनी म्हणते की अगं कुठली तरी वस्तू तो देऊन गेलाच असेल. तेव्हा मात्र आता रम्या लगेच आई बोला होते आणि हो मी आले असे बोलून आता नंदिनीला अगदी हे ठरून जायला निघते, परंतु नंदिनी तिचा हात जोरात पकडते आता रम्या ही जोरात किंचाळते. नंदिनी आता रागाने म्हणते की मी तुला काय प्रश्न विचारायचे आणि प्रत्येक आता आई हाक मारते या नावाखाली तुला का लपवायचं असतं? माझ्या प्रश्नाचं अगोदर उत्तर दे, बोल रम्या, नक्की कोण होता तो? म्हणून आता नंदिनी मात्र जोरात अतिचा हात पिरगाळत असते. रम्याला खूप त्रास होतो, परंतु तरी सुद्धा सांगायला काही तयार नसते, अगदी जोरजोराने किंचाळत असते. त्यानंतर आता इकडे जीवा फोनवर बोलत असतो आणि काय हो सर, तयारी वगैरे झाली का, कितीची फ्लाईट आहे, कधी निघणार आहात तुम्ही? तेव्हा मात्र आता ते सर म्हणतात की हो, तयारी तर झालेली आहे आणि हे बघ, अरे मात्र मी फोनवर बोलता बोलता खूप काही तयारी करत आहे तर, आणि एअरफोनवर मी तुझ्याशी बोलतोय. तेव्हा आता जीवा म्हणतो की हो, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही कानामध्ये एअरफोन घालता तेव्हा तुम्हाला माझी आठवण नक्की येईल. त्यावर आता सर म्हणतात की हो नक्की जीवा, अरे काय सांगू, मी खरंच तुला खूप मिस करेल आणि खरं सांगायचं म्हणजे आज तुझ्यामुळे माझी दिवाळी ही साजरी झाली तर. तेव्हा आता जीवा म्हणतो की नाही सर, हे बघा, उलट मी तुमच्या मदतीमुळे नंदिनीच्या चेहऱ्यावरचा हसू परत आणू शकलो. तेव्हा आता सर म्हणतात की अरे जीवा, ते तर खरं आहे, परंतु मी तुला सांगतो तुझी आणि माझी भेट ही देवाने घडून आणलेली आहे तर, आणि हे बघ, जरीही मी तुला भेटलो नसतो तरी सुद्धा तू तुझ्या हिमतीवर आनंद निवास मिळवलेच असते. तेव्हा आता जीवा म्हणतो की ते तर आहे सर, परंतु नंदिनीचा आनंद निवास परत मिळवण्यासाठी एक खूप मोठी किंमत मी मोजलेली आहे तर, आणि ते दहा कोटी मी कसे उभे केलेत हे माझं मलाच माहिती आहे तर. तेव्हा मात्र आता लगेच सर त्याला विचारतात की एक मिनिट जीवा, मला एक गोष्ट सांग, इतकी मोठी रक्कम तू मिळवलीच कशी, त्याबद्दल तर तू मला काही बोललाच नाही. तर आता जीवा म्हणतो अहो सर जाऊन द्या, आपण कशाला या विषयावर बोलतो. म्हणून आता जीवा तो विषय टाळण्याचा ठरवतो. आणि हे बघा सर, तुमची फ्लाईट आहे त्यामुळे तुम्ही अगदी रिलॅक्स राहा आणि सगळ्यात महत्वाची पुढच्या वेळेस येताना मात्र तुम्ही या खास अगदी आपल्या मित्रासाठी म्हणजे जीवासाठी नक्की येताना काहीतरी खास घेऊन या. तर त्यावर आता सगळं जीवाचं बोलणं ऐकून सर म्हणतात की हे बघ जीवा, तू मात्र विषय बदलू नकोस, कारण तू इतकी मोठी अमाऊंट कशी जमा केली ते मला सांग. अरे मला माहिती आहे की तू तुझ्या हसऱ्या चेहऱ्यामागे काहीतरी अगदी दुःख लपवतो ते, प्लीज मला सांग बरं. आणि हे बघ, तुला नंदिनीची शपथ असेल. तेव्हा आता जीवा म्हणतो की काय सर, मला बोलतं करण्यासाठी तुम्ही माझी दुखरी नस दाबली तर नंदिनीचा हबाळ परत मिळवण्यासाठी मी माझ्या पायाखालची जमीनच विकली. मी सौदा केलेला आहे जागेचा आणि गुंतवणुकीचा, गेलेल्या माणसाच्या आशीर्वादाचा. तेव्हा मात्र आता सर हे ऐकून अगदी स्तब्ध होतात. नक्की जीवाने असं काय केलं असेल म्हणून त्यांना सुद्धा टेन्शन येते. त्यानंतर इकडे नंदिनी अजूनपर्यंत रम्याचा हात काही सोडायला तयार नसते. रम्या जोरजोरात किंचाळत असते की माझा हात सोड म्हणून. नंदिनी म्हणते की मी तुला एकदा सांगितलं, जोपर्यंत तू नक्की हे सर्व काय ऐकून अशी बोलत होती तर ते मला सांगितल्याशिवाय मी तुला नाही सोडणार, तर जोपर्यंत माझ्या प्रश्नाचं उत्तर तू देत नाही तोपर्यंत. आणि तेवढ्या तेथे वसुआत्या धावतच येते. आता रम्या ही जोरात किंचाळत असते आणि वसुआत्या रागाने मात्र आता नंदिनीच्या हातातील आता ह्या रम्याचा हात सोडवते आणि रागाने नंदिनीला विचारते का तू माझ्या मुलीचा हात धरला होतास? तेव्हा आता नंदिनी म्हणते की आता हे बघा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तर देईलच, परंतु अगोदर तिला जे प्रश्न विचारलेले आहेत तर त्याचं उत्तर द्यायला सांगा. तेव्हा आता वसुआत्या विचारते की कुठल्या? तर नंदिनी म्हणते की दारात ती एका माणसाशी बोलत होती, मी फक्त साधा प्रश्न तिला विचारला की तो माणूस कोण होता आणि कोणत्या माणसाशी तू कशाबद्दल बोलत होती ते. तेव्हा रम्या म्हणते की अगं मी तुला एकदा सांगितलं की साधा डिलिव्हरी बॉय होता तो. नंदिनी म्हणते की अगं अच्छा, म्हणजे एकही डिलिव्हरी न देता तो निघून गेला तर. तेव्हा आता रम्या ही बघतच असते आणि नक्की आता ह्या नंदिनीला काय गंडवायचं, काय उत्तर द्यायचं याचा ती विचार करते आणि म्हणते की हे बघ, तो वस्तू द्यायला नाही तर घ्यायला आला होता, त्याने चुकीच्या पत्त्यावर हे पार्सल आहे तर ते आणून दिले होते, त्यामुळे तोच परत घेण्यासाठी आला होता. तर तेव्हा नंदिनी हसते आणि म्हणते की अच्छा, प्रामाणिक आहे ग तू, अगं तू नाही तर डिलिव्हरी बॉय. आणि रम्या, अगं मी तुझ्याबद्दल तर काय बोलणार, परंतु एक गोष्ट मात्र तू लक्षामध्ये ठेव, आता मात्र पुन्हा तू या घरात काही वेडवाकडं करण्याचा विचार जरी मनात आणलास तरी सुद्धा तुझी माझ्याशी गाठ असेल. त्यावर आता वसुआत्या म्हणते की नंदिनी बास, रम्याशी तू या शब्दात नाही बोलायचं तर. आणि काय ग, तू घरची सीसीटीव्ही आहे का, आम्ही काय करतो आणि काय नाही यावर बारीक लक्ष ठेवण्यासाठी? त्यावर तर नंदिनी हसते आणि म्हणते की आत्या तुम्ही एकदम बरोबर बोललात, कारण मी तर या घरातील सीसीटीव्हीच आहे, कारण तुमच्या दोघींच्याही बारीक अगदी गोष्टीवर हालचाली जे काही तुम्ही करताल का तर त्याची जबाबदारी दिलेली आहे तर बाबांनी माझ्यावर, त्यामुळे जिथे जिथे मला संशय येईलच तेथे तेथे मी तुम्हाला दोघींना अडवणारच. त्यावर तर लगेच वसुआत्या विचारते की काय म्हणालीस तू, विक्रमने माझ्यावर लक्ष ठेवायला सांगितले का? तेव्हा नंदिनी म्हणते की हो, बाबाच म्हणाले की जेव्हा घरातील घुशीवर आता औषधाचा परिणाम होत नाही, आपण मात्र स्वतः जागं राहायचं आणि त्यांच्या ह्या क्रूर घोरीवर आहे तर ते लक्ष ठेवायचं, त्यामुळे तुम्ही दोघी मात्र काय करतात हे तुमच्या लक्षात असून द्या. तेव्हा मात्र वसुआत्या म्हणते की हे बघ नंदिनी, परंतु नंदिनी पुन्हा रम्याचा हात धरते आणि रागाने म्हणते, रम्याला मात्र आता खूप त्रास होत असतो, ती जोरात आई आई म्हणून किंचाळत असते. तर वसुआत्या रागाने आता नंदिनीचा हात सोडते आणि रम्या अगं चल तू आतमध्ये, आणि वसुआत्या आता रम्याच्या हाताला धरून तिला आतमध्ये घेऊन जाते. तेव्हा आता पिऊ तेथे येते आणि पिऊ आता लगेच नंदिनी वहिनीला विचारते की नंदिनी वहिनी हिला काय झालं रडायला रम्याला? तेव्हा मात्र आता नंदिनी म्हणते की हे बघ पियू, तू लक्ष देऊ नकोस, तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे. आता लगेच नंदिनी तिच्या हातातील नोटबुक बघून विचारते की अगं हा काही स्कूलचा अभ्यास आहे का? तेव्हा मात्र आता पियू म्हणते की नाही ग, हा माझा अभ्यास आहे आणि बाबा काय म्हणतात की स्कूलचा अभ्यास, शाळेचा अभ्यास असं काहीही नसतं, अभ्यास आपला म्हणून करायचा असतो, मग तो पटकन होतो आणि पटकन झोपून जातो. तेव्हा मात्र आता लगेच नंदिनी हसते आणि म्हणते की अरे वा, मिथुन काकांचा मात्र किती छान असा विचार आहे. तर तेव्हा आता पियू म्हणते की कसं आहे की बाबा येथे नाही, मग तू नंदिनी वहिनी माझ्या एका सिंपल प्रश्नाचं उत्तर देशील का? तेव्हा आता नंदिनी खुश होत म्हणते की देईल आणि लगेच पियू विचारते की दहा करोडवर किती शून्य असतात? तेव्हा मात्र आता नंदिनी म्हणते की अगं आठ शून्य असतात. तर पियू म्हणते की कसं दहा करोड आता वर सातच शून्य असतील. तेव्हा मात्र आता लगेच नंदिनी म्हणते की अगं नाही, दहा करोडमध्ये आठ शून्य असतात आणि दहावर एक शून्य नसतो का? तेव्हा आता पियू डोक्याला हात लावते आणि म्हणते की अरे अरे खरंच मी तर विसरलेच होते. आणि पियू मात्र आता तेच अगदी म्हणत जाते की दहा करोड आठ शून्य, दहा करोड आठ शून्य असं म्हटल्यानंतर आता नंदिनीला लगेच जीवाच्या दहा करोड रुपयाची आठवण होते आणि आनंद निवासमध्ये जो काही सौदा सुरू असतो तो क्षण मात्र आता नंदिनीच्या डोळ्यासमोर येतो. त्यावर आता नंदिनी आता विचार करते की जीवाने ते दहा करोड रुपये कुठून आणले होते हे शेवटपर्यंत अजून नाही सांगितलेलं. त्यानंतर आता इकडे सर मात्र जीवाला विचारतात की जीवा तू नक्की काय विकलंस? तेव्हा आता जीवाच्या डोळ्यात पाणी असतं. जीवा आपल्या डोळ्यातील पाणी पुसतो. तेव्हा आता जीवा सांगायला सुरुवात करतो की हे बघा, आमची एक प्रॉपर्टी होती कोल्हापूरमध्ये आणि खूप वर्षापूर्वी बाबांनी ती प्रॉपर्टी घेऊन ठेवली होती. बाबांनी ती जागा परत मिळवण्यासाठी रक्ताचं पाणी केलं होतं. मला अजूनपर्यंत ते आठवते की जेव्हा बाबा ती जागा जिंकले होते तर आता आईने मात्र देवापुढे एकशे एक लाडवांचा भोग ठेवला होता. तर देवळामध्ये जाऊन गोरगरिबांना खाऊ घातलं होतं. आई आणि बाबांसाठी ती जागा अगदी मौल्यवान होती, परंतु त्या जागेची अगदी मी मोल ठरवलेला आहे, म्हणजे मी तिची किंमत ठरवली. तर तर हे ऐकून आता सरांना धक्का बसतो. सर म्हणतात की जीवा अरे तू काय केलंस हे? अरे त्या जागेशी किती जणांची इमोशन्स जोडली होती. तर जीवा म्हणतो की हो कळतंय मला ते सर्व, परंतु घराचं छत आपल्याला कळवणार की आपल्या काय काय वाचवायला जाणार म्हणून, आणि हे पण घर सुद्धा आपल्याला विझून द्यायचं नाही आणि आपल्याला पाणी सुद्धा पसरून द्यायचे नाही तर, आणि पाऊस सुद्धा थांबवता येत नाही. तर अशा वेळेस मात्र आपण एकच गोष्ट सुखरूप ठेवतो आणि सगळं काही सोडून देतो. तर आणि मी सुद्धा तेच केलं, सगळ्यांचे इमोशन्स विसरून गेलो आणि फक्त नंदिनीच्या आनंदाचा विचार केला. तर तेव्हा आता लगेच हे सर विचारतात की अरे शाहूवाडी जागा आहे ती आणि त्याचे दहा करोड रुपये कसे येऊ शकतात? तेव्हा आता जीवा म्हणतो की नाही, दहा करोड रुपये नाही आले, कारण काही अंगठीच होत्या आणि काही सेव्हिंग होती, ब्रेक केले. आणि तेव्हा आता का सर विचारतात की आणखीन काय, आणखीन काय केलं जीवा तू? तर जीवा म्हणतो की आणखीन मी काय विकलो हे तुम्हाला नाही सांगू शकणार, ते माझ्यासाठी सिक्रेट असेल. तेव्हा मात्र आता लगेच सर काही ऐकायला तयार नसतात. सर म्हणतात की जीवा तुला काही झाले तरी आत्ताच्या आत्ता सांगावंच लागेल की नक्की तू काय केलंस ते. तेव्हा आता जीवा म्हणतो की सर हे बघा ऐकून घ्या, तुमची फ्लाईट ही अगदी जायला म्हणजे तुम्हाला उशीर होईल आणि फ्लाईट निघून जाईल, आपण हे सर्व नंतर बोलूयात, तर सगळं काही सविस्तर बोलूयात, तुम्ही आत्ता प्लीज सगळं काही पटापटा आवरायला घ्या. आणि एक गोष्ट मात्र लक्षामध्ये ठेवा, येताना तुम्हाला मात्र माझ्यासाठी काहीतरी खास आणायचं आहे, त्यामुळे चला तर आता फ्लाईट मिस व्हायला नकोय म्हणून आता लगेच जीवा फोन कट करतो. आता विषय बदलतो आणि बाय करून तो शेवटी फोन ठेवून देतो. त्यानंतर मात्र इकडे मानिनी नाश्त्याची तयारी करते आणि तयारी करून ती मा आता सगळ्यांना आवाज देते की पार्थ, नंदिनी, काव्या, जीवा सगळ्यांना काही लवकरात लवकर या. आणि तेवढ्यात नंदिनी आणि काव्या हे बाहेर येतात तेव्हा मात्र आता पार्थ विचारतो की आई अगं नाश्त्यासाठी आज काय बनवलेलं आहे? तर तेव्हा मात्र आता मानिनी खुश होत म्हणते की साबुदाण्याची खिचडी. तर ते ऐकून मात्र आता काव्या खूपच खुश होते, कारण तिची आवडती खा साबुदाण्याची खिचडी असते. काव्या खुश होत खिचडी घ्यायला जाते तर पार्थ म्हणतो की नाही, अजिबात तुम्हाला खिचडी नाही देणार. तर काव्या म्हणते की अहो मला खिचडी आवडते, मला घेऊन द्या. तेव्हा आता पार्थ म्हणतो की नाही, कारण काल रात्री तुम्ही दचकून उठला, तुमची झोप व्यवस्थित झाली नसेल, शेंगदाणे आणि आता ही खिचडी यामुळे तुमची आणखीनच पित्त वाढेल. त्यावर आता मानिनी विचारते की काय ग काव्या, काय झालं, काल तुला काही त्रास झाला का? तेव्हा मात्र आता मानिनीने असं विचारल्यानंतर आता पार्थ सांगतो की हो अगं आई, काल रात्री ते दचकून उठल्या होत्या, अगदी खूप घाबरलेल्या होत्या आणि काहीतरी असं सारखं बोलत होत्या की उघड होईल उघड होईल आणि काय सगळ्यांना सगळं काही कळेल असं काहीतरी त्या करत होत्या. तर तेव्हा आता आणि परत म्हणतो की आई बघ ना ही खिचडी किती थंड आहे. तर मानिनी म्हणते की थांब, मी अगदी परत गरम करून घेऊन येते. तेव्हा पार्थ म्हणतो की आई तू थांब, मी करतो गरम. म्हणून पार्थ आता ती खिचडी गरम करायला घेऊन किचनमध्ये जातो. मानिनी आता काव्याजवळ येते आणि काव्याला विचारते की काव्या अगं काय झालंस? तेव्हा आता काव्या म्हणते की तुमची मैत्रीण येऊन गेल्यापासून मी त्याच विचारात आहे. तर सतत मनामध्ये एक धास्ती असते, एक प्रकारची वेगळी धास्ती असते की जर पार्थला हे सर्व कळाले तर, त्यांचा गैरसमज झाला तर मग काय करू मी सांगू का? तेवढ्यात आता पार्थ हा आईला आवाज देतो की आई लायटर सापडत नाही ग, आणि परत म्हणतो की सापडले सापडले. आणि तेवढ्यात परत मानिनी आता काव्याला म्हणते की तू शहाणी आहेस, समंजस मुलगी आहे ग, मग तू काय करावं हे मी तुला नाही सांगू शकणार. पार्थला कधी सांगायचं, सांगायचं की नाही आणि काय सांगायचं ठरवण्याचा निर्णय मात्र सर्वस्वी आता तुलाच घ्यायला पाहिजे. आणि हे बघ, नवरा बायकोमध्ये कोणताही आडपडदा असू नाही, हे जरीही तितकंच खरं असेल पण तरी सुद्धा तरी सुद्धा हे नातं खूप नाजूक असतं आणि अशा नात्यामध्ये प्रत्येक गोष्टीची मात्र एक वेळ अशी असते, ती वेळ तुमच्या नात्यामध्ये आली किंवा नाही हे फक्त तुला सांगता येईल. आणि तुला जर असं वाटत असेल की ती वेळ आली तर मात्र तू आता पार्थला सर्व काही सांगू शकते. त्यावर आता काव्य लगेच विचारते की काकू एक गोष्ट म्हणजे तुम्ही जर माझ्या जागी असता तर तुम्ही काय केलं असतं बरं? तेव्हा मात्र आता मानिनी म्हणते की हे बघ अगं एखाद्याने टॅटू केल्यानंतर एखाद्याला अगदी समजवण्यासारखं आहे की आणि हे बघ एखाद्याने टॅटू करून आल्यानंतर कितीही आपल्याला वर्णन करून जरी सांगितले कसं वाटलं, कितीही दुखलं तरी सुद्धा मात्र समोरची व्यक्ती जेव्हा टॅटू करते ना तेव्हा मात्र तिला वेगळाच अनुभव येतो. आणि हे बघ काव्या, अगं जे काही मी केलं असतं ना तर ते मानिनी म्हणून केलं असतं आणि तू काव्या बनून काय करणार होतीस आणि काय केलं असतं हे मला नाही कळणार. आणि मग त्यासाठी मात्र मला काव्या व्हावं लागेल. आणि हे बघ नातं जपणं हे अगदी मूल वाढवण्यासारखं आहे. तर तीही आपण समोरच्याला विचारलं तुम्ही सांगा की मूल कसं वाढवलं असतं तरी सुद्धा प्रत्येकाचं उत्तर हे वेगळंच असणार आहे. तर त्यावर आता काव्या खरंच वैतागते आणि म्हणते की खरंच काकू नक्की काय करू याबद्दलच मला खरंच काही कळत नाही हो, कारण हे बघा काकू मी खूप सडेतोड आणि अगदी स्पष्ट बोलणारी मुलगी आहे. तर आणि हे बघा हे जे काही सिक्रेट मी ठेवलेलं आहे तर याचा मला त्रास होतोय आता, खूपच जास्त. आणि हे बघा, अहो खरंच मी तशी नाही. तेव्हा आता मानिनी काव्याकडे बघते आणि तिला समजावत म्हणते की काव्या हे बघ, तुला एक उदाहरण मी सांगते, कारण माझ्या दोन मैत्रिणी होत्या आणि त्या सेम टू सेम तुझ्यासारख्या होत्या, अगदी कडे बोल सडेतोड उत्तर देणाऱ्या आणि खरं बोलणाऱ्या. आणि त्या दोघींनी सुद्धा एक आता मूल दत्तक घेतले, अगदी तान्हं बाळ. आणि जेव्हा मात्र आता ती मुलं मोठी झालीत आणि त्यांना सांगण्याची ही वेळ आली की की तुम्हाला दत्तक घेतलेलं आहे म्हणून, तेव्हा मात्र आता त्यातील एका मैत्रिणीने लगेच सांगून टाकले आणि तिने कितीही अगदी त्याला हे सांगितले की तिने त्याला दत्तक घेतलेलं आहे तरी सुद्धा तरी सुद्धा त्यांच्या नात्यामध्ये फरक नाही पडणार. आणि त्यातील एका दुसऱ्या मैत्रिणीने खूप असा वेळ घेतला, कारण तिला त्यांचं मूल माहिती होतं, त्यांचं मूल सेन्सिटिव्ह होतं. जोपर्यंत तिला खात्री वाटली नाही की आता आपल्याला सांगायची वेळ आलेली आहे तोपर्यंत मात्र तिने काहीच त्या मुलाला सांगितले नाही म्हणून. तोपर्यंत मात्र तिच्या मनामध्ये सतत हीच भीती होती, माझ्या मुलाला बाजून कुठेही कळले तर, आणि जर कोणी त्याला जर सांगून टाकले तर मग. तोपर्यंत मात्र तिच्या डोक्यामध्ये आणि मनामध्ये असा टिकटिक टिकटिक बॉम्ब मात्र सतत ठेवल्यासारखं तिला वाटत राहायचं आणि त्याचं तिला फार असं टेन्शन होते. तर परंतु त्या दोघींनी मात्र आपापली अगदी सांगण्याची जी वेळ आहे तर ती ठरवली होती. आणि काव्या हे बघ, तुला सुद्धा तेच करायचे आहे तर मग तसेच मात्र पार्थला तुला काय सांगायचं आहे आणि काय सांगायचे नाही आणि ते सर्व कधी सांगायचे आहे ठरवण्याचा निर्णय मात्र फक्त तुझाच असेल, कारण ते सांगण्याची अधीर आणि केव्हा सांगायचे केव्हा सांगायचे नाही हे तुला म्हणजे ठरवावं लागेल. आणि तेवढ्यात मात्र आता खिचडी गरम करून पार्थ घेऊन येतो आणि अगदी खुशच म्हणतो की मस्त, अगदी खूप मस्त खिचडी गरम आहे तर. आणि त्याबरोबर मात्र मस्त काकडीची खमंग अशी कोशिंबीर मी बनवलेली आहे. ती बघून आता काव्या आणि मानिनी खूप खुश होतात. तर मालिनी आता आपल्या खुर्चीवर बसते. मानिनी खुश होत म्हणते की शाब्बास. आणि जीवा आणि नंदिनी या दोघांना नाश्ता करण्यासाठी आवाज देते की या लवकर दोघेही, नाहीतर परत गार होईल. तर आता पार्थ काव्याला म्हणतो की हे बघा, मी जरा विचार केला, त्यामुळे तुम्ही थोडीशी खिचडी खाऊ शकता. आणि पार्थ मात्र खुश होत आपल्या हाताने आता काव्याला खिचडीचं ताट देतो. काव्या खुश होत thank you असं म्हणते. आता मालिनीचं जे काही बोलणं आहे तर ते सांगितलेलं बोलणं ऐकून काव्या आता मनात ठरवते, आता मात्र पार्थला याबद्दल केव्हा सांगायचं आणि कधी सांगायचं हा निर्णय केवळ माझा असेल आणि ते सांगण्याची कारणं सुद्धा शेवटी माझीच असतील. आणि तेवढ्यात नंदिनी आणि जीवा येतात. तर आता मानिनी म्हणते की हे दोघं आलेत आणि किती हाका मारल्या तुम्हाला दोघांना, किती उशीर गेला तुम्ही येण्यासाठी, आणि हे बघा सगळं काही गार होतं. तर नंदिनी म्हणते की आई अहो तेच तर मी केव्हापासून या जीवांना म्हणते की चला खाली, परंतु नाही. अगदी स्वतःवर प्रेम करत मात्र आरशासमोर उभं राहायचं होतं. तर पार्थ लगेच हसून म्हणतो की लहानपणाची सवय आहे ती त्याची, ती जाणार नाही. तेव्हा नंदिनी म्हणते की मग काय, मी म्हटलं की चला अहो खालून आवाज येतोय, आपणच पुढे जाऊयात. आणि तेवढ्यात नंदिनीला गुचकी लाग आणि परत तिला उचकी लागते. तेव्हा मात्र आता काव्या उठते आणि नंदिनीला पाणी प्यायला देते. तेव्हा आता जीवा उठतो आणि नंदिनीला म्हणतो की तू खुर्चीवर बस इथे आणि उभा राहून पाणी पिऊ नकोस आणि सावकाश बस. एक काम कर, तू दीर्घ असा श्वास घे आणि दीर्घ श्वास घे अगदी शांतपणे, कारण आता गुचकी वाढलेली आहे आणि अगदी सावकाश पाणी पे.
म्हणजे तुला आणखीन तुझी गुचकी आहे तर ती थांबेल, नाही तर ठसका लागेल. किंवा मात्र आता जीवा आपल्या हाताने नंदिनीला पाणी पाजत असतो. तर आता हे बघून पार्थ आणि मानिनी सुद्धा या दोघांची नक्कल करतात. आता जीवा हा मानिनीच्या तोंडासमोर ग्लास धरतो आणि आई सावकाश पी, नाहीतर तुला ठसका लागेल. जीवा आणि नंदिनी मात्र बघूनच असतात. तर आता नंदिनी जीवाला म्हणते की जीवा अरे मी ठीक आहे आता. आता मात्र जीवा आणि नंदिनी या दोघांचं जे सुरू आहे तर ते बघून सर्वजण गालातल्या गालात हसत असतात. तर जीवा पुन्हा खुर्चीवर बसतो आणि म्हणतो की नंदिनी अगं आईला म्हणा कशाला इतकी जीवा पलीकडे जाऊन आठवण काढते, हवं तर मी एक काम कर, तिला फोन कर, मी तुला दोन तीन दिवस माहेरी सोडून येतो, तू त्यांना भेटून ये नक्की. तेव्हा आता पार्थ आणखीनच हसतो आणि काव्य सुद्धा, दोघे आता एकमेकांकडे बघूनच हसतात. तर आता मानिनी म्हणते की काय दोन दिवस आणि जीवा तुला करमणार आहे का, म्हणून पुन्हा आता हसायला सुरुवात करतात. आता सगळेजण नाश्ता करत असतात, परंतु काव्याच्या मनात तीच भीती असते, तेच विचार असतात की पार्थला सांगण्याची हिंमत मात्र मला करायला हवी. माझं ज्याच्यावर प्रेम आहे तर तो मुलगा मात्र माझ्या समोरच बसलेला आहे आणि मात्र दुसरा कोणी असता तर मी लगेच पार्थला त्याबद्दल सांगून टाकले असते, परंतु जीवा मात्र घरातील आहे, त्यामुळे मी पार्थला हे सर्व कसं सांगू शकते. माझं ज्या मुलावर प्रेम होतं तर तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून तो जीवा होता. आणि हे कळल्यानंतर मात्र पार्थ अर्थातच मालिनी काकू आणि ताई या दोघींना नक्की सांगणार. तर आणि आता मात्र इकडे इत-, म्हणजे इतके सगळेजण इतके आनंदात आहे आणि हे आनंदी चित्र माझ्यासमोर जे काही दिसत आहे तर ते असं वातावरण घरामध्ये नाही राहणार, सगळं काही विस्फोट होईल. त्यामुळे मात्र मला शांतच राहावं लागेल. आणि हे सर्व म्हणजे माझा दुसरा तिसरा कोणी मुलगा नव्हता तर जीवावर प्रेम होतं, हे मात्र आता मला शांत राहूनच ठरवावं लागेल. आणि खरं तर आता मी हे लक्ष द्यायला हवे की जीवा माझ्यापासून मोह ऑन झालेला आहे, तो नंदिनी ताईची इतकी काळजी घेतो, तिला इतकं जपतो, तिला जपतो, तिला इतकं खुश ठेवतो. मग आता हे सगळं काही अगदी आपण ताईला सांगून कसं तिला अगदी हिरमूस करायचं तर. आणि जर मी माझं ज्या मुलावर प्रेम होतं जीवाचं नाव जर मी घेतलं तर मात्र ताई हे ऐकून कोसळून जाईल. त्यामुळे ती स्वतःला ठरवते आणि स्वतःच्या मनाला म्हणते की नाही काव्य, तुला आताही सांगण्याची वेळ नाही, आता मात्र तुला सा-, शांत राहावं लागेल, पण या घराला जोडून ठेवण्यासाठी शांत राहावंच लागेल. नंदिनी ताईचा संसार हा जोडून ठेवण्यासाठी मला शांत राहिलेलं चांगलं राहील. अजून काही काळ मात्र ही जी काही सिक्रेट आहे तर ती स्वतःच्या आड दाबून ठेवावीच लागतील. तेव्हा आता मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये आता मात्र जीवा आणि नंदिनी दोघंही रूममध्ये असतात, तर त्यांना दोघांना सुद्धा आता काउन्सिलरचा मेसेज येतो. तर आता नंदिनी म्हणते की काउन्सिलरचा मेसेज, जीवा म्हणतो की मला सुद्धा आलेला आहे. तर नंतर इकडे काव्या आणि पार्थ या दोघांना सुद्धा काउन्सिलरचा मेसेज येतो की तीन महिने झाले सुद्धा आणि आता तर भेटावं लागेल. तर पार्थ म्हणतो की भेटून आपल्याला काय सांगावं लागेल. किंवा मात्र आता, अ, नंदिनी आणि जीवा यांच्यासमोर सुद्धा हाच प्रश्न असतो आणि काव्या आणि पार्थ या दोघांसमोर सुद्धा तोच प्रश्न असतो. नक्की आता हे सर्वजण काय निर्णय घेतील हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.